नमस्कार मी ऋतुजा भुजंग मुंडे मी एक कॉलेज स्टुडंट आहे आज तुमच्यासमोर एक कविता घेऊन आले आहे कवितेचे नाव आहे माणसाचे नाव थोडे माणूस म्हणा रहावे खरं तर कोणासाठी कोणाचं अडत नाही खरं तर कोणासाठी कोणाचं अडत नाही मृत्यू मात्र कोणालाच कधी सोडत नाही मृत्यू मात्र कोणालाच कधी सोडत नाही अहो येथेच होतात अन्याय अत्याचार बलात्कार बलात्कारही अहो येथेच होतात अन्याय आणि आणि बलात्कार बलात्कारही येथेच जोपासले जातात रक्ताची नाती तर कधी कुऱ्हाडीचा दांडा बोतास गाळा सर्व काही होते पैशाच्या बळावर नका करू अंशलीला पुस्तकाची पारायण नका करू असलेला पुस्तकाचे पारायण आहे अजून येथे महाभारत रामायण आहे अजून येथे महाभारत रामायण बेकारीचे दारिद्र्य उपासमारीचा वनवास संपतांनी पहावा वटत बेकारीचे दारिद्र्य उपासमारीचा वनवास संपतांना पहावा लोकशाहीतील रावण म्हणून एकदा रामराज्य यावा लोकशाहीतील रावण मरून एकदा रामराज्य यावा शणभर विचार करून पळभर हाय म्हणा शंभर विचार करून पळभर हाय म्हणा टिळा एवढ्या जागृतीच्या उमटिंद्या खुना टिळा एवढ्या जागृतीच्या उमटिंद खुना शेवट परमेश्वर तुला एकच राहील ठावो शेवट परमेश्वर तुला एकच राहील ठावो फक्त माणसाचे नाव तेवढे माणूस म्हणून राहो फक्त माणसाचे नाव तेवढे माणूस म्हणून राहो धन्यवाद